हॅलो नमस्कार मित्रांनो, आता स्पेशल ब्लॉग आहे हा, कारण याच्यामध्ये ना आमची जी मुलगी आहे तनिषा, ती कधी काही गोळ्या खात नाही काय नाही. तर तिच्याकडे आता तुम्ही बघू शकता की ती कशी गोळ्या खाताना कशी गंमत करते ती. ती आजारी आहे, तिला जरा बँड आलेलं आहे आणि आज दुपारी ती दवाखान्यामध्ये गेली होती तर फाट्यावरती आणि डॉक्टरने मग एक इंजेक्शन दिलं आणि तिचं ते बँड पिळून काढलेलं, त्यातली घाण वगैरे.
इथे बँड वाजवले.
त्यानंतर तिने गोळ्या पण दिल्या 200-300 रुपयाच्या. मग आता तिला गोळ्या खा म्हणलं तर ती गोळ्या बिलकुल खात नाहीये. तर ते आता गोळ्या खाताना किती गंमत करते ते फक्त तुम्हाला बघायचंय. ओके, हे बघा आता आमच्या घरातली सगळी बालचमू इथं सगळे थांबलेले आहेत. हा केशव, ही राधा, ही आमची शोना,
राग ए राग.
आणि रागी इकडं, रागी, हा रागी,
मी राहिले, मी राहिले.
आणि इकडे ही चिडवा, हे चिवडा आहे चिवडा. आणि इकडं आमचे छोटे बंधू, हो का छोटे बंधू आमचे कसे बसले बघा.
पेशंट राहिला बाबा, पेशंट राहिला.
पेशंट राहील.
आणि ही दीदी, हे बघा दीदी कशी करते दीदी.
दीदी, जास्त पाणी घेऊ नको, दोनच बॉटल पाणी प्यायचं.
राहू दे.
अहो, थुकलं पिकलं तर त्याच्यावर पडल उगाच, मग मला खाऊ वाटायचं नाही.
हा, साईडला ठेव.
आणि तो काय नाही अजिबात तिथे मी तुला सांगतो. अगं ती गोळी म्हणजे तू पाणी गिळायचं, ती त्याच्यामध्ये गोळी, ह्याच्यामध्ये ना गोळी तोंडात आहे हे विचारच करू नका तू.
तुला कधी ना कधी खायचीच आहे दीदी.
आणि जरी असली तरी काय आपण गोळी तुझ्या पोटात येऊन तू काय मारणार आहे का, याचा विचार कर ना.
नाही नाही ते
आपण काय मारणार यार, गप हात नको लावू सारखं. धर छोटी आधी
छोटी द्या आधी.
तुझ्या तुझ्या आईला का तुझ्या माहित नाही तिला.
अरे मला काय गोळ्या खाऊ.
<laughs> तुला बघ किती बॉडी गार्ड आहे. आतमध्ये नरड्यात गोळी टाकायची, पटकन पाण्याचे गोट घ्यायचा. थोडं पाणी नाही प्यायचं, थोडं पाणी नाही प्यायचं.
अगं आधी नाही पाणी, आधी गोळी खा.
आधी आधी गोळी नरड्यात सोड इथं.
पाणी कुठे लागतंय?
नरड्यात गोळी सोड अशी, नरड्यात गोळी सोड, नरड्यात गोळी सोड आणि पाणी टाकलं की
मम्मी, मी तर गोळीचा वास पण नाही घेत. ही गोळी ती ती ही
मग खा की मग.
ती दुसरी अशी इथं घाल.
अरे पाणी नको पिऊ म्हणतो तर आधी गोळी नरड्यात टाक ना. काय बने
दे इकडं, दे इकडं.
बाबा बरं का, पप्पा पप्पा गेस्ट पण आलेत बोका नावाचे बघायला
आकर.
कोण
बाहेर, बोका नावाचे गेस्ट.
पाणी भरून आकर.
पाणी घे तोंडात.
नको, पाणी हातात ते ती महत्वाची गोष्ट आहे.
ए पाणी दे.
महत्वाची गोष्ट आहे.
आकर, आ मोठ्याने आकर. हा, गिळ पटकन.
ए आईला नाक दाबतोय. ए गप,
गिळ. अगं पाणी पी ना.
पाणी पी, पाणी पी.
तिला सपकी तुझ्या पाटणीत हाणायची.
गेली.
गेली ना आधी एक गेली आता.
एक गेली.
मी केलं तसं.
मम्मी गेली.
तू नाही केलं.
काय?
ही पार नरड्यात टाकलं तू, तुला कळते का? हो हो हो, हे बघ, हो.
ओय ही काय म्हणतोय, माझ्यामुळे गेली, मी नाक दाबलंय.
पार असेल नरड्यात टाकला. <laughs>
हा पप्पा, तुम्हाला नाक दाबलं तर असं करायचं मग खाती.
केशव कसं नाक त्यामुळे गेली ना केशव.
ते जीभ काढ बाहेर, चल.
नाही, नसती नसती रिटर्न येत. चल उरक उरक लोक नाही तर तुला फटकं देणार मी आता.
पटापटा खायच्या, तुला एकदा खायचीच आहे दीदी.
मला खाते ना पप्पांना सांग की ग.
मी तुला खरं मारणार दिदी, नाटकं नाही करायची.
आकार चल.
तुला त्याशिवाय तू पिणार नाही.
खाऊ दे की थोडासा. बघ, खाऊ दे की.
खा चार गोळ्या, त्याला काय तुला काय 40 गोळ्या गिळायच्या का काय?
इथे एवढ्या अख्ख्या.
मग लाजून घेते.
चल
एक, दोन.
गिळ ये
जीभ काढ ना बाहेर, जीभ बाहेर काढ.
नरड्यात नरड्यात टाकायचं हा.
मग जीभ दाखवते, चान्स किती.
नाही, आतमध्येच टाकते जीभ तर बाहेर काढ की.
आगर
पकड आणलं.
नाही मम्मी, जास्त आतमध्ये घुसले ना मग त्या उलट्या येतात.
जीभ बाहेर काढता आतमध्ये जाते ती पूर्ण.
उलट्या उलट्या नाही येत.
जीभ बाहेर काढ, वर बघ, वर बघ,
फेक अशी
जीभ बाहेर काढ की.
मम्मी, मी माहिती का
काढ की बाहेर, ये बाहेर काढ.
पहिल्यांदा दीदीने मार खाल्ला, ते बाहेर वाटतंय.
हा, टाक पाणी, गिळ. ती गोळी बाहेर आणते. लय पाणी नको. मामा.
गिळ की गेली ना,
दोन गेल्या.
दुसरी गेली, दुसरी गेली.
दोन गेले.
थांबा आता, गॅप घ्या थोडं, थांबा. ते पाणी.
अरे पैसे दिले तिचा सोना 300-300 रुपयाच्या गोळ्या आणायच्या तेच ना.
आओ, मग खाती ना, खाती ना, थांबा ना, गॅप गॅप.
आणि मला नको ना, आता माझं बरं झालंय. आज ना बरं जर झालं तर खायच्या गोळ्या.
ते पप्पा, ते विटॅमिन खाल्लंच ना 10 कोर्सच्या ती.
आता पण बाहेर काढता.
तर तू बाहेर का काढते गोळी, मला हेच कळत नाही.
मम्मीने आता टाकली का ती बाहेर आली, तुम्ही नाही का मला फटका मारला म्हणून गेली परत.
हा
ती बाहेर काय ती माहिती का, तू जिबीने बाहेर ढकलती त्याला.
ढकलते. हा पाण्यावर आतमध्ये जायची, उलट
नाही पप्पा,
दे इकडं, चल
आतमध्ये टाकायचा प्रयत्न करत, तू बाहेरच कशी काढती? लोक आतमध्ये घालायचा प्रयत्न करते, बाहेर काढते.
मी माहिती पप्पा, पप्पा मी आता गोळ्या खायला शिकले ना, माहिती का?
घे पाणी, चल.
मी जर नाटक गोळी टाकली ना तर मला उलटी येते.
हा हा
त्याच्यात जे मी गोळी ठेवली ना त्यामुळे असं पाणी गेलं तेव्हा नाही उलटी येत मला.
हा थांब आता. हा हा
आता कशी टेकर आली मला.
पाणी प्यायला ना डेकर येते, ऊस खाल्ला डेकर येते.
एक नाही तर दुसरं लगेच फटका पी लवकर, चल खा.
पहिले मार खाल्ला नंतर मला खास
संपल्या दोन झाला, अर्ध 50% काम झाले.
आकर पटकन, चल. दोन्ही टाकू का सगळं?
तिला एकच
बाहेर. मम्मी, अगं मम्मी, मग नक्कीच त्याच्या कशाने पडत.
आकर ना.
आकर हा अंगा सगळं
हा हा, वर वर करून घे.
वर्धन करून घे घे. आधी बाहेर काढायचं नाही, बाहेर नाही काढायचा.
अगं,
गेली ना तो बाहेर असे कशाला काढते? पाणी बी, पाणी बी,
अहो, ती पाणी बाहेर काढते गोळी.
पाणी बी बाहेर काढते ती उलट.
जसं का ते नाही का फोडल्यावर कसं
<laughs>
अगं त्याच्यामध्ये दुसरी पण बाहेर यायला लागली.
ती नसती येत, तू आणू नको बाहेर.
जरा आता शेवट.
अजून गेलीच नाही, बाहेर आली ना.
ती गोळी जाते.
दीदी, तू काय इडी का? तुला आम्ही एवढी ट्रिक सांगतोय, तुला कळते का तू?
पप्पा
धरेल कडू लागेल आता भिजली.
पप्पा
आता भिजलेली गोळी ती एवढे बाहेर का काढते? जाऊ दे ना आतमध्ये पाण्याचं आहे.
मारते पप्पा मागून.
मग खा ना, तुला कळतं का काय ते बरं? ती काय त्या रुक्मिणीचं पोरगं आहे का? ती रुक्मिणी अशीच बोलती बाई.
अशीच बोलते हा.
अरे मम्मी, त्याची मम्मी काय तिच्या कशाची असते त्याच्यासाठी खाते
चालत
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
मी, शपथ खाते, शपथ खाते.
आता बाहेर काढली, आता मी हाणणार आहे तुला, मी सांगतो.
बाहेर
मग ते बाहेरच निघतं.
हो, ते दुपारच्या आड्या कपची कप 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 मध्ये टाकायचे आणि पाणी प्यायचं.
काय गपची नाही ती तरी पण तू बाहेर काढते, पाणी पाणीच पिते नुसतं. बघितलं आम्ही सगळं तुला. पी,
तशी जास्त कडू लागते. धर आकर. अगं पाणी नको पिऊ लय.
ती कोण नाही तर
पाणी नको पिऊ दीदी, तुला सांगतोय.
आकर भिजली ती.
हा, मग कडू लागणार ती फुटल्यानंतर. आता फुटून नको देऊ.
उलटी ती ती कडू लागले.
अरे मग फुटून नको देऊ, तशीच का
तू आकरणार आहे का पटकन?
मम्मी एक सांगू तुला काय हे करायला लागले मला.
हो.
करते का लवकर? हा
नुसतं पाणी डोसते ती कवर पण
दे
दे ना.
लय पाणी प्यायला गोळी नसते आवडत.
दे.
आकर आकर आणि जीभ काढ ना बाहेर.
आता व्हिडिओ पॉज करा.
गिळ बाहेर काढलं की तर हानी ना तिला थोबाडी.
हा,
काढ बाहेर, काढ बाहेर.
काढ बाहेर, काढ बाहेर, काढ बाहेर.
काढली तिने बाहेर. तिच्या तोंडातच आहे अजून. हाणाव तिला सांग.
गेली गेली.
गेल्या. क्या हुआ?
क्या हुआ?
मम्मी मम्मी, अगं पप्पांनी बाहेर
सोडा पप्पाने, पप्पाने.
हवा का झोका.
सोड.
चला आंधळी धरून तिला इकडं केशव, आंध धरून वड, हातात धरून वड.
हातात सोडायचं. थांबा, थांबा. एकच राहिली ना, थांबा. काढायचं थोडं.
आतापर्यंत सक्सेसफुली या चाबकाच्या जोरावरती 3 गोळ्या तिने घेतलेल्या आहेत. आता फक्त एक चौथी एक शिल्लक आहे. चौथी खाताना तिला मार पडू नये अशी अपेक्षा आहे. बघूयात आता काय होतंय, व्हिडिओ बघत राहा. चला घे.
गोळ्या लागल्या टाकायला.
मला तर आलं तर
मम्मी, मी टाकतो ना.
पाणी नको पिऊ.
ए ए, गाढव गाढव रडतोय राव.
गाडं कसं वरडतं का बाबा? गाडं कसं वरडतं?
गाढव असं रडतं.
नाही, गाडं वरडतेलच माहिती मला.
ए, खाली बस. हा
पप्पा, मी मारते.
पाणी नको पिऊ.
हा, पाणी लय नको पिऊ आधी, शेवटी ह्याला पाणी राहतंय ना मग.
आता जीभ काढ बाहेर,
मी कुत्र्याचा आवाज काढला.
जीभ बाहेर काढ, जीभ बाहेर काढ.
चल.
हा, गिळ पटकन,
पप्पा, आता मी
गिळ पटकन गिळायची. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
घे ना पाणी पटकन घे.
गेली की संपलाय तर कुठे वर होणार?
गेलं चल.
उलटी काढल्याशिवाय ती जातच नाही.
अरे मग उलटी आली तरी तसंच पाणी ओतून राहायचं, ते पाण्यावर जाते ऑटोमॅटिक, थोडंसं बाहेर फेकत असते.
नाही नाही, उलटी नाही ना आली मग ती बाहेर येते.
मम्मी, ते दोन्हीकडे चालले होते आपलं कसं का मग
उलटी आली ना मग ती जाते. हा, उलटी.
होय, दोन्हीकडे.
हं?
आता दीदीने
अगं नाही, मी तसं तसं का केलं ना, तिथंच अडकून राहिली होती म्हणून अशी अशी केली.
चला, सक्सेसफुल रित्या हे मिशन फत्ते झालेले. दीदी चार हे गोळ्या ह्या दुसऱ्या वेळच्या खाल्लेल्या आहेत. आता अजून तिच्या परत किती 8 गोळ्या शिल्लक आहेत. ती उद्या सकाळी आणि उद्या दुपारी.
8 नाही, 12.
8 नाही, 12.
12 शिल्लक आहेत वाटतं. तर उद्या सकाळी आणि दुपारी गोळ्या. पण उद्या सुट्टीच आहे, त्यामुळे उद्या खायच्या, उद्या संपून जाते ना या.
संध्याकाळी.
जरा ठेवा.
देऊ ते मलम त्याला.
3 दिवस आहेत.
3 दिवसाचे आहेत.
हा, आज एक दिवस संपला.
ती संपली.
ह्याच्यात ठेव, याच्यात ठेव ना तर.
16 आहेत, 16 गोळ्या.
ह्याच्यात ठेव. स्टार्ट.
आता
हा.
हा, पुढे बघ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत आमचे कॉमेडी रील्स असतात, ब्लॉग असतात, ते बघायला विसरू नका आणि आमच्या सबस्क्राईब करा.
आमचे कॉमेडी रील्स असतात, ब्लॉग असतात, ते बघायला विसरू नका आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
<laughs> लय भारी बोलते, सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनेलला
आमच्या चॅनलला नक्की
नक्की सरप्राईज करा,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी. हात जोडून म्हण रामकृष्ण
लांब कुणाली,
हे आमचे डमू किती छान बोलते बघा डमू.
नीट नीट रामकृष्ण हरी, नीट
लांब कुणाली,
नीट रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा.